तापा आला, तापा आला, लालबागचा राजा आला. शेवटचा दिवस गोड व्हावा या उद्देशाने याची देही याची डोला हा सोहळा बघण्याचा आनंद भाग्य बघा येथे लाखो
भाऊक झालं.
नक्कीच नक्कीच. 10 दिवस सेवा केल्यानंतर 11व्या दिवशी भाऊक होण्यासारखं क्षण आहे. नमस्कार मित्र, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्र बघा, सकाळचे वाजले ते म्हणजे 7 चालले होते म्हणजे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर. तर मित्र इकडचं स्थानक आहेत ना खूप जुने काळातले आहेत, म्हणजे ब्रिटिश काळातले आहेत, त्यामुळे थोडं अपडेट कमी झालेलं आहेत बघा. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना पण खूप त्रास होतोय बघा, त्याची गरज आहे. तर जाऊया, आपली आता ट्रेन आहे ती म्हणजे 6:53ची, 6:53ची ट्रेन पकडू आणि चर्नी रोड जाऊया. आता गिरगाव चौपाटीवर चर्चगेट ट्रेनमध्ये आहोत. दादरवरनं बसलो आणि चर्नी रोडला उतरणार आहोत. आता आम्ही उतरलो ते म्हणजे चर्नी रोड स्टेशनला आणि इथला माहोल बघताय तर स्टेशन पासून वॉकिंग पूर्ण एरिया भरलेला आहे. अरे बा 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 बा, बघा फायनली गिरगाव चौपाटीवर आलेलो आहोत. 10 दिवस तर ईश्वराचं दर्शन नाही भेटलं, पण 11व्या दिवशी रविवारी नेमकं आम्ही गिरगाव चौपाटीवर आलो. सर्व गणपती आपल्याला पाहावयास भेटतात बघा, खूप मोठमोठ्या मूर्त्या त्या पाहावयास भेटतात. आपण सर्व गणपतीचं दर्शन घेणार आहोत. काय लाखोचा जनसमुदाय. शेवटचा हा क्षण, शेवटचा हा सोहळा. काल जर बघितलं तर सकाळी 10च्या सुमारास सर्व गणपती बाहेर निघाले शनिवारी, आणि आज रविवार. इथं बघताय तर 30 ते 40 गणपती, मोठमोठे असे गणपती विसर्जनासाठी सज्ज आहेत. समोर बघताय हा फोर्टचा राजा आहे ना, फोर्टचा महाराजा आहे बघा. आणि हा आता थोड्या वेळात समुद्राच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे.
शेवटे
लाखोचा जनसमुदाय गिरगाव चौपाटीवर, याची देही याची डोला हा सोहळा बघण्यासाठी.
असा ना.
लय डेंजर, लय डेंजर. चिखल फेक झालाय, जागा नाही, डायरेक्ट वालू फेक झालेला आहे. <laughs> काय बोलशील, बघितलास का असा सीन कधी?
तर मित्रांनो बघा, फायनली लालबागच्या राजाचं गिरगाव चौपाटीवर आगमन झालेलं आहे. आला आला आला, लालबागचा राजा आला. ताफा आला, ताफा आला, लालबागचा राजा आला. अरे अरे अरे,
वाट लागली आता ही बघ.
आला. 10 दिवस दर्शनाला गर्दी आणि शेवटच्या 11व्या दिवशी विसर्जनाला गर्दी. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. मोरया! लालबागच्या राजाची.
गणेश चतुर्थी पासून ते अनंत चतुर्थीचा 10 दिवसीय सोहळा लालबागच्या राजाचा. अनेकांना लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला भेटलं नाही, काय कारणास्तव, म्हणजे घरगुती गणपती असो, कोकणातील इतर गणपती, त्यामुळे दर्शन घ्यायला भेटलं नाही. पण शेवटचा दिवस गोड व्हावा या उद्देशाने याची देही याची डोला हा सोहळा बघण्याचा आनंद भाग्य बघा येथे लाखो भाविक भक्तजन उपस्थित आहेत. तर मित्र पाहू शकतो बघा लालबागच्या राजाची ही सर्व प्रजा मंडळी. किती वाजता सकाळी सुरुवात झाली? सकाळी तरी किती वाजेपासून? 10 वाजलेपासून. 10 ते 10, 24 तास बघा.
काय बोलाल या 24 तासाबद्दल तुमच्या?
काय बोलू? ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे तुम्ही.
हा हा, R R Mhatre.
काय तुमच्या चॅनलचं नाव? अरे भाई, त्याला विचारला पाहिजे, मग मी बोलीन ना.
हा, सांगा काहीतरी राजाच्या या मिरवणुकीबद्दल काहीतरी 2 शब्द बोला.
काय तू काय काय ऐकायचं तुला? अप्रतिम, अप्रतिम, दोन शब्द, अप्रतिम.
हा, किती? हा, ते 4 शब्द झाले. किती वाजेपासून म्हणजे सुरुवात झाली तरी?
तरी आई सुरुवात झाली आहे 9 वाजल्यापासून.
मग 9 वाजल्यापासून तुम्ही आतापर्यंत जागेच आहात, म्हणजे 24 तास जागा, 24 तास प्लस.
हो, हा, 24 तास प्लस.
बघा, 24 तासानंतर यांची परिस्थिती बघा काय झालेली आहे, बिकट परिस्थिती आहे.
बिकट पण विकट.
आणि यांना क्षणभर विश्रांतीची म्हणजे झोपेची, निद्रेची आवश्यकता आहे. कुंभकर्णाची निद्रा नको, पण हा जोश जोश अजून पण आहे त्यांचा.
जोश अभी भी है, जोश.
बघा,
हा,
काय बोलाल काका आपण?
यांचा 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 घ्या.
फक्त राजाचं गाणं वाजलं पाहिजे, जोश पुन्हा तेवढाच असेल.
हा, नक्कीच, 100%.
त्याच जोमात. तुला काय बोलायचं आहे?
भाऊक झालं.
हा, नक्कीच नक्कीच. 10 दिवस सेवा केल्यानंतर 11व्या दिवशी भावूक होण्यासारखा क्षण आहे. डोळ्यामधील त्यांचे अश्रू आपण पाहू शकता बघा, ते भावूक झालेले आहेत. डोळ्यापुसे. नक्कीच. अरे तुमचा आवाज यायला पाहिजे रे भाई. तर मित्र बघा, लालबागचा राजा लवकर आलाय, पण अजून काय विसर्जनासाठी सज्ज झाला नाही. ताराफा अजून काय लालबागच्या राजाने घेतलेला नाही. आणि इकडे बघा, चिंतामणी विसर्जनासाठी सज्ज. यावर्षी प्रथमच असं झालंय की लालबागचा राजा परफेक्टली ताराफ्यावर बसलेला नाही. बघा, जवळजवळ 1.5 तास उलटून गेलेला आहे, पण अजून काय राजा ताराफावर गेलेला नाही. ताराफा आणलाय गुजरातवरना. महाराष्ट्रातील ताराफा जरा मला वाटतंय सिस्टमॅटिक विसर्जन करत नसतील, त्यामुळे गुजरातवरनं आणलाय. आणि अशी अवस्था झाली गुजराती माल. तर मंडळी, लालबागचा राजा काही कारणास्तव ताराफ्यावर तर विराजमान होऊ शकला नाही. 1.5 तास झाला, 1.5 तास झाला तरी काही ताराफ्यावर लालबागचा राजा बसलेला नाही. इकडे आपण बघताय हा फोर्टचा राजा आहे. हा बघा, फोर्टचा राजा आहे. अनेक मोठमोठ्या मूर्त्या अजून विसर्जित व्हायच्या बाकी आहेत. तर लालबागच्या राजाचं विसर्जन होण्यापूर्वी आपण या मूर्त्या बघून घेऊया, या गणपतीचं दर्शन घेऊया.
तर बघा, मुंबईमधील सर्वात लास्ट विसर्जित होणारे गणपती म्हणजे लालबागचा राजा आणि उमरखाडीचा राजा. हा मोस्ट ऑफ जर बघितला तर शेवटला अंतिम चरणामध्ये विसर्जित होतात. पण आता बघितलं तर उमरखाडीचा राजा चाललाय विसर्जन व्हायला, पण लालबागचा राजा ट्रॉली त्यामुळे पाण्यामध्येच आहे, अजून ताराफावर गेलेला नाही. पण उमरखाडीचा राजा हा विसर्जनाच्या दिशेने वाटचाल करत आहे बघा. मानखुर्दचा चिंतामणी. बरोबर. ओ भाऊ, कुठलं तुम्ही गाव?
कप्पल कुलाबा, बधवार बाग, बधवार बाग.
ओके, कसं वाटतंय गणपती विसर्जन करताना? मस्त वाटतंय ना? किती गणपती विसर्जन केलं आतापर्यंत?
आतापर्यंत किती केले?
हा,
10.
कालपासून
कालपासून 30.
एवढंच मोठे?
हो.
साधा काम नाही हाय गणपती ताराफावर नेणं म्हणजे.
आणि खास पेनवरून आलेले हेमंत भाई, कसा वाटला प्रवास आणि काय उत्सुकता होती तुमची लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी?
डेंजर आहे हो.
बोला, काय बोलाल?
लालबागचा राजाच बघण्यासाठी आलोय खास.
आणि काय झाला?
चेहरा अटकलेला आहे, त्याच्यामुळे आता बघूया.
हा, नेमका सर्वजण इथे लालबागचा राजा बघण्यासाठी आलेले आहेत, पण लालबागचा राजा नेमका ती ट्रॉली आहे ना खचलेली आहे आणि ते काय ताराफावर बसू शकत नाही, त्यामुळे खूप वेळ गेलेला आहे. जवळजवळ दीड अडीच किती तास, अडीच तास, अडीच तास झाले विसर्जन नाही.
2.5 तास गेले, आता बघू आणखी 1-1.5 तास जाईल.
बघा बाकी अदर गणपती आहेत ना त्यांचं आता विसर्जन व्हायला लागलेलं आहे, पण लालबागचा राजा अडकून आहे. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी ज्यांच्या ज्या ज्या गणपतीचं विसर्जन झाले ना ते गणपती बघा त्या लेनमध्ये 3 नंबर साईडला बघितलं तर लालबाग आणि चिंतामणी जातो. आणि इकडे जर बघितलं तर बघा खेतवाडीचं पूर्ण गणपती या पट्ट्यातच आहेत. इथे तुम्हाला परेलचा महाराजा पण दिसतोय आणि खेतवाडीची सर्वात उंच अशी मूर्ती. हेमंत भाई आज काय खिलवणार आहे बघूया. हेमंत भाई काय आज काय तर आता सांगणार आहे, वडापाव तर बोलू शकत नाही ऑन व्हिडिओ, तो काय तर आता वेगळाच काय तर.
बघूया आता काय भेटतंय. मुंबईचा स्पेशल वडापाव आहे आणि तुम्ही रोहित शर्माचे फॅन आहेत.
हा, मुंबईचा स्पेशल वडापाव बोलतोय, पण आम्ही वडापाव नाही भाई. आता जवळजवळ 3 ते 4 लाखाचे गणपतीचा बिझनेस करून आलेला भाई. तर बघूया काय केलं होतं, जाऊया. मगाशी मी बोललो होतो ना भाई की भाईचा बजेट वडापावचाच आहे, तो वडापाव नाही तर त्याने भेल सांगितलेली आहे. मंडळ आभारी आहे. तर मित्रांनो आता भेल खातो आणि घरी जातो आणि व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देतो. व्हिडिओ आवडले आजच्या दर्शनाचे विसर्जनाचे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब.